नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आले आहे मी श्री खंडोबा मंदिर येथे. आज आहे चैत्र पौर्णिमा तसेच श्री हनुमान जयंती. तर हे खूप प्राचीन मंदिर आहे आणि हे मंदिर पुण्यातील स्वारगेट जवळील सारसबागच्या अगदी जवळ आहे. एकदम वॉकिंग डिस्टन्सवरती हे मंदिर आहे. तर तुम्ही जर कधी पुण्याला आलात किंवा ह्या परिसराच्या आसपास आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या. खूप सुंदर असे मंदिर आहेत आणि खूप जागृत देवस्थान आहे. तर इथे तुळजाभवानी देवीचेही मंदिर आहे. तुम्ही वरती ही जी मंदिराचे जे एंट्रन्स आहे तर तुम्ही बघू शकता, मध्यभागी श्री खंडेरायांची मूर्ती आहे. एका बाजूला तुळजाभवानी देवीची मूर्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला श्री दत्तप्रभूंची मूर्ती आहे. म्हणजेच ह्या मंदिरामध्ये या तिन्ही देवतांचे मंदिर आहे. चंपाषष्ठीला येथे खूप मोठा उत्सव होतो आणि खूप वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आणि तर चंपाषष्ठीच्या वेळेस भाविकांची इथे खूप गर्दी होते. तसेच मंदिराच्या बाहेरच्या साईडला असेच पूजेचे ताट भेटते, ज्यामध्ये खंडेरायासाठी खोबऱ्याची वाटी तसेच भंडारा आणि इथे महादेव पार्वती शिवशक्ती लिंग आहे, त्यासाठी बेलपत्र, दूध तसेच कौट किंवा बेलफळ, पूजेचे साहित्य, ओटीचे सामान, त्यानंतर श्रीफळ, ह्या सगळ्या गोष्टी इथे अगदी 50 ते 70मध्ये भेटून जातात. तर सुरुवातीला बघू शकता तुम्ही किती सुंदर रांगोळी काढली आहे. आज चैत्र पौर्णिमा देखील आहे तसेच हनुमान जयंती आहे, त्यामुळे कदाचित ही रांगोळी अशी काढली असावी. योगायोगाने आज मी आरतीच्या वेळेस आले आहे आणि आरतीचा लाभ भेटणार आहे. चला तर मग आपण सर्वजण हे आरतीचा लाभ घेऊयात, त्यानंतर बाकीचा व्लॉग कंटिन्यू करूयात आणि त्यानंतर मी तुम्हाला मंदिरातील बाकीची माहिती सांगते.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरईश्वरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी प्रसन्नवदने प्रसन्न होती जय राजा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी दोडी भवसाजा अंबे तुलवादो निगुण फलविलासा नरहर चंदन झाला पदपंकजलेला जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरईश्वरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी सरस्वती विक्राळा ब्रह्मांडी माळा येथे कंठकाळा केनी त्रिज्वाळा लावण्या शृंगारा मस्तकी वाळा हे दुनिया निर्मळ वाहे धुळधुळा जय देव जय देव जय श्री मंदारा हो स्वामी.
शंकरा ओवाळो भावाती ओवाळो तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नजनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती जय उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावाती ओवाळो तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्यासागर मंथन पै केले रामाजी अवचित हळहळ जे उठिले त्रिपुरासुरभने जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटी देवी उच्चारी जरभूल नीलकरा मदाशांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावाती ओवाळो तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा त्रिभुवनी अवतार त्रैलोक्य जाणा. नेती नेती शब्द नावे हनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधिले ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता जय देव जय देव. सबाह्याभ्यंतरी तू एक दत्त अभाग्याची कैरी नकळेली मात. आहे परतले कैसा हेत जन्मा मरणाचा सुरगाचे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता जय देव जय देव. येऊनी याऊ फाटा कला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला. जन्मा
तसंच या मंदिरामध्ये दत्तप्रभूंची सुंदर अशी मूर्ती आहे आणि मूर्तीसमोर दत्तप्रभूंच्या पादुका आहेत. इथे आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर तुळजाभवानी देवीची ओटी भरली आणि नैवेद्य अर्पण केलं. तर इथं तुळजाभवानी देवीची सुंदर मूर्ती आहे आणि समोर आपण हळदी कुंकू अक्षदा वाहण्यासाठी एक छोटी मूर्ती आहे. आज मंदिर उघडं असल्यामुळे देवीजवळ जाऊन मध्ये जाऊन मला देवीची पूजा करता आली. तसेच इथे श्री पंचशिवलिंग आहे आणि तिथे नंदी पण आहेत. आता या एका बाजूला श्री हनुमानांचं देखील मंदिर आहे. आज हनुमान जयंती असल्यामुळे बऱ्याच जणांनी इथे रुईच्या पानांचे हार श्री हनुमानांना अर्पण केले आहे. तसेच शेजारी दीपमाळ आहे, हनुमानांच्या मंदिराच्या शेजारी दीपमाळ आहे. तसेच आता हे आहे मुख्य मंदिर. आता तुम्ही बघू शकता या मंदिरामध्ये शिवशक्ती लिंग आहे. हे आहे खंडेरायांची मूर्ती. खूप सुंदर आणि सुशोभित केलेली अशी मूर्ती आहे. चंपाषष्ठीच्या वेळेस तर इथली सजावट जी आहे ती पाहण्यासारखी असते. खूप सुंदर सजावट करतात. आणि खंडेरायाच्या समोर महादेव पार्वती म्हणजे शिवशक्ती लिंग आहे. त्यावरती खंडेराय आणि म्हाळसा देवींची चांदीची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता खंडेरायाच्या एकदम समोर ती मूर्ती आहे. खंडेरायाच्या एका बाजूला त्रिशूल आहे आणि एका बाजूला श्री गणेशांची मूर्ती आहे. भंडारा सगळेजण इथं ह्या लिंगावरती भंडारा अर्पण करतात. खूप सुंदर असे मंदिर आहे. सजावट पण खूप सुंदर आहे. अप्रतिम सगळ्या गोष्टी आहेत. तसेच समोर पितळाची मूर्ती आहे. खंडेराय घोड्यावर बसलेले खंडेरायांची पितळाची मूर्ती आहे. तर त्यावरती आपण भंडारा अर्पण करू शकतो. मध्ये कुणाला जाऊ दिले जात नाही. सो बाहेरच्या मूर्तीवरतीच आपल्याला भंडारा, नैवेद्य, फुले वगैरे प्रसाद सगळं अर्पण करावं लागतं. आता ही बघू शकता इथे खंडेराय आणि म्हाळसा देवीची पितळेची मूर्ती आहे. मंदिराच्या समोर कासव आहे. त्यानंतर एका बाजू मंदिराच्या एका कोपऱ्यामध्ये पितळेचा घोडा आहे खंडेरायांचा. मल्हार माझा गुणी बाग लावूनी गेला अंगणी, असे या ठिकाणी खंडेरायाच्या मूर्तीच्या वरती ओवी लिहिली आहे. तर असं एकंदरीत असा मंदिराचा परिसर आहे. तुम्ही समोर बघू शकता इथे चैत्र पौर्णिमेनिमित्त हवन केलं आहे. तसेच या ठिकाणी पूजेची मांडणी केली आहे. आज हनुमान जयंती तसेच चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे काही पूजा या ठिकाणी केली आहे. त्या समोर बघू शकता नंदी, मंदिराच्या एकदम समोर नंदी आहे. आणि इथे एक गुप्त शिवलिंग सुद्धा आहे, जे फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी त्याचे दरवाजे उघडले जातात. आणि मंदिराच्या एक्झॅक्टली खाली हे गुप्त शिवलिंग आहे. फक्त ते महाशिवरात्रीच्या दिवशीच त्याचे आपल्याला दर्शन घेता येतात. तर त्या ठिकाणी खंडेराय स्वतः येऊन तिथे लुप्त झालेले आहे मंदिराच्या एक्झॅक्टली खाली. तर त्या ठिकाणी ते गुप्त शिवलिंग बनलं आहे आणि त्याचं आपल्याला फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शन घेता येतात. तर अशा त्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच चॅनलवरती अपलोड करेल. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअरही नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन आध्यात्मिक माहितीसह. आणि पुण्यामध्ये असेच शिवकालीन आणि पेशवेकालीन असे बरेचसे मंदिर आहे. जेव्हा जेव्हा मी त्या मंदिराला भेट देईल तेव्हा तेव्हा मी असेच व्लॉग बनवून तुम्हाला माहिती देत राहील. स्टे ट्यून. धन्यवाद.